नमस्कार, मी कविता मायलेक किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज ना आपण अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारी मिसळ कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मिसळ बनवण्यासाठी इथे मी मटकी घेतली आहे. तर या मटकीला मोड मी अशी घरीच मटकी भिजत घातली होती आणि असे मोड काढून घेतलेत, मस्त मोड आलेत. तर मिसळ बनवण्या अगोदर आपल्याला ही मटकी ना शिजवून घ्यायची आहे. तर चला आता मटकी शिजायला टाकूया. तर इथे मी गॅसवरती आता एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, चिमूटभर असा हिंग घालायचा. हिंग घातल्यामुळे मस्त अशी टेस्ट येते. आता हे हळद आणि हिंग व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये मटकी घालायची. तर ही मटकी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे मी आता मटकी तेलामध्ये परतून घेते आहे, त्यामुळं काय होतं मिसळला छान चव येते. आणि अशी तुम्हाला परतवायची नसली डायरेक्ट पाण्यामध्ये शिजवली तरीसुद्धा चालेल, पण असं एकदा नक्की करून बघा, त्यामुळे छान असं मटकीची टेस्ट उतरते मिसळमध्ये. तर ही मटकी आता एक दोन मिनिट मी तेलामध्ये परतून घेतली आहे. तर त्यामध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं आहे. तर मटकी शिजताना आहे ना थोडं जास्तच पाणी घालायचं, कारण हा स्टॉक आपण नंतर मिसळ करताना वापरणार आहे. तर इथे मी आता आहे ना भरपूर असं पाणी घालून घेते मटकीमध्ये. तर पाणी घातल्यानंतर आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर शिजताना असं थोडं मीठ नक्की घाला, त्यामुळे काय होतं मिसळला चांगली चव येते, असं मटकी आळणी वगैरे लागत नाही. तर इथे मी आता पाव चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनिट आहे ना ही मटकी चांगली शिजवून घ्यायची. तर इकडे आपली मटकी शिजते, ती मिसळसाठी काय मसाला लागतोय तो पाहूया. तर मिसळ करण्यासाठी इथे मी अर्धा वाटी खोबरं असं किसून भाजून घेतलंय, एक टोमॅटो एक कांदा तो सुद्धा असा भाजून घेतलाय आणि एक गड्डी लसूण घेतलाय, एक चमचा तीळ घेतले, थोडंसं आलं सुद्धा घेतलंय त्यामध्ये. तर हा सर्वच मसाला मी भाजून घेतलेला आहे आणि आता थंड पण झाला आहे व्यवस्थित. तर तो आता वाटून घेऊया. तर इथे मी मिक्सरला आता मसाला वाटून घेतलाय. तर वाटताना टोमॅटो असल्यामुळे काही पाणी वगैरे घालायची गरज नाही पडली. तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी टाकून वाटलं तरीसुद्धा चालेल. तर आता मसाला इथे वाटून झाला आहे आणि इकडे आता मटकी कशी शिजली आहे ते पाहूया. तर इथे बघा तुम्ही मटकीसुद्धा आपली मस्त शिजली आहे. खूप अशी जास्त पण गाळ झाला नाही पाहिजे, अशी मध्यमच शिजवून घ्यायची. तर व्यवस्थित शिजली एकदम. आणि इथे मटकीचा जो स्टॉक आहे तो सुद्धा मस्त असा दाटसर झाला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि लगेचच फोडणी करून घेऊया मिसळची. तर मिसळ बनवण्यासाठी इथे मी एक मोठं भांडं ठेवलं आहे आता गॅसवरती, त्यामध्ये भरपूर तेल घालायचं. तर मिसळला थोडं जास्तच तेल वापरायचं, त्यामुळे मिसळला तरी छान येते. तर तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये एक अर्धा कांदा मी असा बारीक कापून घेतला आहे तो टाकून घेतला आहे. तर कांदा आता चांगला असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, एवढाच असा परतून घ्यायचा आहे, खूप असा जाळायचा वगैरे नाही. तर कांदा इथे हलकासा तांबूस झाला आहे, तर त्यामध्ये लगेच आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर त्यामध्ये आता कांदा लसूण मसाला घालायचा आहे. दोन मोठे चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे मी, तो घातला आहे आता.
आता त्यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे मोठा एक चमचा. गोडा मसाला घातल्यानंतर एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे आणि एक मोठा चमचा कश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, त्यामुळे मिसळला तरी छान येते. तर हे सर्व मसाले आता व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तर मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता वाटलेला मसाला आहे तो घातला आहे मी. तर मसाला घातल्यानंतर पण आता व्यवस्थित उलटणीने मिक्स करून घ्यायचे सर्व मसाले. तर मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, त्यामुळे जे आपण मसाले परतून घेतले त्याला पण व्यवस्थित अशी चव येते. तर मीठ घातल्यानंतर सुद्धा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि हा मसाला आता तेल सुटेपर्यंत परतून घेतला आहे दोन तीन मिनिट. आता मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलं की त्यामध्ये जे आपण मटकी शिजवून घेतली होती ती घालायची आहे. पूर्ण मटकी स्टॉक हे सर्व एकत्रच टाकायचं आहे आणि मटकी घातल्यानंतर व्यवस्थित आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर मटकी शिजवलेली कढई त्यामध्ये मी आता कोमट पाणी घातले. कोमट पाणीच घालायचं, म्हणजे असं गरम केलेलं पाणी घालायचं आणि मिसळमध्ये ते टाकून घ्यायचं. तर आपल्याला किती मिसळ करायची आहे त्यानुसार असं पाणी टाकून घ्यायचं. तर मिसळ ही पातळच असते त्यामुळं थोडं जास्त पाणी टाकायचं. तर इथे किती मिसळ करायची आहे त्यानुसार मी पाणी व्यवस्थित टाकून घेतले आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेतले. आता मिक्स केल्यानंतर आहे ना मिसळला उकळी काढून घ्यायची आहे चांगली. तर इथे बघू शकता तुम्ही एक दोन मिनिटामध्येच मस्त मिसळला उकळी आली आहे. तर एक दोन मिनिट मिसळ शिजवल्यानंतर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि गॅस स्लो करायचा आहे. तर चार पाच मिनिट इथे मी उकळी आल्यानंतर मिसळ व्यवस्थित शिजवून घेतली आहे. आता शिजली व्यवस्थित. तर मटकी आपण शिजवलीच आहे त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही, पण ह्या मसाल्यांचा व्यवस्थित स्वाद त्यामध्ये उतरला पाहिजे म्हणून अशी शिजवून घ्यायची जरा. तर इथे मस्त आपली झणझणीत तरीदार मिसळ तयार आहे. आता ती सर्व करूया. तर मिसळ सर्व करताना सर्वात अगोदर मटकी टाकायची आहे खाली. तर मटकी टाकल्यानंतर आता त्यामध्ये फरसाण टाकायचे. तर इथं मी फरसाण घेतले. बरेच जण असं बारीक शेवचे सुद्धा मिसळ करतात, तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला काय आवडतंय तसं. तर इथे मी फरसाण घेतले. तर आमच्या घरात फरसाणचीच मिसळ सर्वांना आवडते. तर भरपूर असं फरसाण टाकल्यानंतर त्यावरती आता रस्सा टाकायचा आहे. मस्त झालाय रस्सा, एकदम दाटसर झालाय रस्सा आणि तरी असं व्यवस्थित टाकून घ्यायचं. एकदम छान अशी तरी आली आहे. तर मिसळला अशी तरी बघितली तर लगेचच आपल्याला असं खावं असं वाटतं. तर मिसळसोबत दहीसुद्धा छान लागतं. आणि मिसळ म्हटल्यावरती लादी पाव तर पाहिजेच, त्याशिवाय मिसळ तर अपूर्णच आहे. पापड घेतला आहे आणि सोबत मिरची, कांदा, लिंबू आणि मिसळसोबत आपल्याला एक्स्ट्रा असा तरीदार रस्सा तर पाहिजेच. एक वाटीशिवाय पूर्ण थाळी तर अपूर्णच आहे, म्हणून असे एक वाटीभर मस्त तरीदार लाल जरत असा रस्सा.
आणि थोडंसं फरसाणसुद्धा ठेवलं आहे. तर मस्त असं आपली झणझणीत मिसळ थाळी तयार आहे. ते एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. आणि गोडा मसाला जो वापरला आहे ना मी, त्यामुळे मिसळला तर अप्रतिम चव येते. ती मिसळ थाळी बघून सर्वांच्याच तोंडाला पाणी नक्कीच आलं असेल. एकदा अशा पद्धतीने करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान मस्त आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.